Welcome to Somnath. Good morning, नमस्ते, नमस्कार. मी आहे Somnath ला. मायामागे बघता ते Somnath टेम्पल आहे आणि आता दर्शनासाठी चाललो आहे. सकाळचे झालेत आठ, आम्ही रात्रीच आले. आता बघू दर्शन झाल्याच्या नंतर मग तुम्हाला भेटतो. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे.
मंदिराच्या बाहेर मोबाईल आणि बॅग ठेवण्यासाठी फ्रीमध्ये लॉकर भेटतील. मंदिर सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत दर्शनासाठी चालू असते.
दर्शन करून आले आहेत आम्ही बाहेर. जग्या, कसं होतं दर्शन?
हो, खूप चांगलं दर्शन झालं. खूप शांतता आहे आतमध्ये पण. आतमध्ये पण वातावरण पण खूप चांगलं आहे.
<clears throat> दर्शन खूप छान होतं, सुविधा पण खूप चांगली आहे, अ, सुटसुटीत आहे, स्वच्छता आहे, खूप चांगलं आहे. हॅलो.
Somnath हे शिवाच्या बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिले मानले जाते. Somnath मंदिर, ज्याला Somnath मंदिर किंवा देव पाटण असेही म्हणतात, अनेक आक्रमणकर्त्यांनी आणि राजकर्त्यांनी वारंवार नाश केल्यानंतर मंदिराची भूतकाळ अनेक वेळा पुनर्बांधणी करण्यात आली आहे.
Somnath चं जुनं मंदिर आहे, पाठीमागे आहे ते. त्याच्यात पण शंकराची पिंड आहे.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे श्री Somnath मंदिर ट्रस्टीचे विद्यमान अध्यक्ष आहेत.
आता आपण उभे आहे, हे जुनं मंदिर आहे. हे सतराशे आठमध्ये जेव्हा मंदिराचा विध्वंस झाला होता तेव्हा महाराणी अहिल्याबाई होळकर यांनी याची सतराशे त्र्याऐंशीमध्ये पुनर्स्थापना केली होती.
Somnath.
हे जुनं मंदिर आहे इकडे आणि आपल्या समोर जे दिसते आहे ते नवीन मंदिर आहे.
Somnath मंदिर गुजरातच्या सौराष्ट्र प्रदेशातील वेरावळ जवळ प्रभास पाटण येथे समुद्र किनाऱ्यालगत आहे. जुनागडपासून ब्याऐंशी किलोमीटर आणि रेल्वे स्टेशनपासून सात किलोमीटरवर आहे.
बालगंगा आहे, दोन शिवलिंग आहे तिथे समुद्राच्या किनाऱ्याशी.
नमस्ते, आता आपण आलेले आहे त्रिवेणी महासंगमच्या इकडे. इथे हिरण, कपिला आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम समुद्रामध्ये होतोय. तर चला आपण ते स्थळ बघू.
त्रिवेणी संगम. कपिला, हिरण आणि सरस्वती या तीन नद्यांचे संगम असल्यामुळे Somnath हे ठिकाण प्राचीन काळापासून तीर्थक्षेत्र आहे. सोम चंद्रदेव शापामुळे त्यांची वासना गमावली असे मानले जाते आणि ते परत मिळवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी सरस्वती नदीत स्नान केले. Somnath मंदिर वेरावळच्या प्राचीन व्यापारी बंदराजवळ स्थित आहे. गुजरातमधील तीनपैकी एक हे जिथून भारतीय व्यापारी वस्तूंच्या व्यापारासाठी निघाले. अकराव्या शतकातील समुद्र प्रवास करणाऱ्या लोकांसाठी हे बंदर खूप महत्त्वाचे होते. पूर्वी आफ्रिका आणि चीन या देशातील जाण्यासाठी एक स्थान होते.
खूप छान बीच आहे आणि आजचा दिवस इकडेच संपवतो. आता आम्ही चाललो आमच्या रूमवरती आणि मग इथून उद्या सकाळची ट्रेन आहे सातची, मग उद्या भेटूया. तोपर्यंत चला बाय. गुड मॉर्निंग, नमस्ते, नमस्कार. आता आम्ही आहेत वेरावळ स्टेशनला. इथून चाललेत वापस घरी मुंबई. ही आहे one six double triple three. ही ट्रेन आहे one six double three Veraval to Thiruvananthapuram. ही इथून सकाळी सात वाजता निघते वेरावळवरून, जी वसईला आम्हाला मुंबईला पोचवेल दहा साडेदहाला. बघ, Somnath ला येण्यासाठी वेरावळला तुम्हाला यावं लागते. हे स्टेशन आहे, चांगलं स्टेशन आहे, स्वच्छ आहे. आता तुम्हाला इकडूनचा प्रवास दाखवूया, वेरावळ टू वसई मुंबई. रूम चांगला आहे. इंडियन रेल्वेचे नवीन कोच, हे थ्री टायर आहे, एक्स्ट्रा कोच दिला आहे, म्हणजे M two M one M three. पण जरा स्पेस मोठी आहे, पण सीट छोटे केलेत, इकॉनॉमिक टाईप. लाईटचा पॉईंट आहे, चार्जर आहे.
तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया एक नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा.